जयंत केसरी बैलगाडी शर्यतीच्या प्रथम क्रमांकाच्या वन बी एच के फ्लॅटचा मानकरी सचिनशेठ चव्हाण वाई यांचा रायफल्या एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि उमेशशेठ हरफळे, अमितशेठ पाडळी, अधिक पैलवान कळंबी यांचा शंभू ही जोडी ठरली. आमदार जयंत पाटील यांनी विजेत्या संघांना बक्षीस वितरण केले. दुसऱ्या क्रमांकाचे सहा लाख सहा हजार दोनशे पासष्ट रुपयांचे बक्षीस अमोल पैलवान वाटेगावकर यांचा सर्जा आणि किरण राऊत बदलापूर, निखिल काळे येरवळेकर निखिल काळे येरवळेकर यांचा हरण्या यांनी तर तिसऱ्या क्रमांकाचे तीन लाख सहा हजार दोनशे पासष्ट रुपयांचे बक्षीस पिंटू शेठ मोडक वडकी व अजय शेठ पाटील दरंगा यांचा कॉकटेल आणि जगदीश बाबू शिंदे उरळी देवाची यांचा पिस्टल यांनी पटकावले आहे.